नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी ग्रहांचा राजा सूर्य वृश्चिक राशीमधून धनु या क्षत्रिय राशीमध्ये प्रवेश करणार आहे. याचे आपल्या जीवनावर काय परिणाम होतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. सूर्य हा ग्रह व्यक्तीची नोकरी, व्यवसाय, आत्मा तसेच सत्ता, राजकारण, अधिकार, रोगप्रतिकार शक्ती, आरोग्य इत्यादी गोष्टीवर परिणाम करत असल्यामुळे, इत्यादी गोष्टीवर या सूर्याची मालकी असल्यामुळे या सूर्यभ्रमणाचे सूर्य राशी बदलल्यानंतर नक्कीच परिणाम जाणवत असतात. हा सूर्यग्रह धनुराशीत असताना इतर ग्रह अर्थात गुरु हा ग्रह वृषभ राशीतच राहील, तसेच मंगळ ग्रह वक्री अवस्थेत कर्क राशीत राहील. बुध ग्रह या दरम्यान वृश्चिक व धनु राशीत राहील. शुक्र ग्रह मकर व कुंभ राशीत राहील. राहू केतू हे ग्रह मीन व कन्या राशीत राहतील. याप्रमाणे या इतर ग्रहांचाही या दरम्यान कशा प्रकारे आपल्या राशीवर परिणाम होईल याचाही आढावा आज आपण घेणार आहोत. अर्थात कालपुरुषाच्या मेष राशीच्या कुंडलीमध्ये हा धनुराशीचा सूर्य पंचमेश भाग्यामध्ये भ्रमण करेल, अर्थात पंचमस्थानाचा स्वामी सूर्य भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल व भाग्यस्थानामध्ये राहील एक महिना. त्यामुळे हा सूर्य भाग्यवर्धक राहील. धनुराशीतील सूर्याचे भ्रमणाचे आपण दोन भागामध्ये दोन व्हिडिओ सादर करणार आहोत. या प्रथम व्हिडिओमध्ये आपण मेष ते कन्या या राशींना हा धनुराशीचा सूर्य कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेणार आहोत व याच्या दुसऱ्या भागामध्ये आपण तूळ ते मीन राशींना हा धनुराशीचा सूर्य कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेणार आहोत. हे सूर्यभ्रमण आपण आपल्या चंद्र राशीप्रमाणे पाहावे व लग्न राशीप्रमाणेही हे सूर्याचे भ्रमण आपल्याला फले देईल. सर्वप्रथम आपण मेष राशीला या सूर्यभ्रमणाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. या मेष राशीमध्ये पंचम स्थानाचा स्वामी सूर्य नवम स्थानामध्ये अर्थात भाग्यस्थानामध्ये भ्रमण करेल. एका कोणाचा मालक दुसऱ्या कोण स्थानामध्ये प्रवेश करेल. हा धनुराशीचा सूर्य मेष राशीसाठी भाग्यवर्धक ठरेल. संतती, विद्या, शिक्षण इत्यादी बाबतीत हा सूर्य मेष राशीला शुभ परिणाम देईल. नोकरी व्यवसायामध्ये प्रगतीचे योग राहतील, अर्थात प्रमोशनचे योग येतील. तसेच हा सूर्य मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सुधारेल. अर्थात मेष राशीच्या व्यक्तींचा स्वामीग्रह मंगळ हा या दरम्यान कर्क राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये वक्री अवस्थेत राहणार आहे. त्यामुळे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींनी वाहन चालवत असताना, प्रवास करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. या दरम्यान वृषभ राशीमध्ये गुरु हा ग्रह असल्यामुळे सूर्याचे भ्रमण भाग्यस्थानामध्ये असताना या मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभाचे योग येतील. त्याचप्रमाणे शुक्र हा ग्रह मेष राशीच्या व्यक्तींच्या दशम व एकादश स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या व्यक्तींना सौख्यामध्ये, या व्यक्तींच्या कौटुंबिक सौख्यामध्येही हा शुक्र ग्रह वृद्धी करेल. तसेच बुध हा ग्रह अष्टम स्थानातून, तृतीय अष्टम स्थानातून, षष्ठेश अष्टम स्थानातून हा विपरीत राजयोगात वृश्चिक राशीत असल्यामुळे व त्यानंतर धनुराशीत भाग्यस्थानात जात असल्यामुळे या बुध ग्रहाचेही शुभ परिणाम या मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान जाणवतील. या दरम्यान दिनांक अठरा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर, सत्तावीस डिसेंबर व दिनांक अठ्ठावीस डिसेंबर, एकोणतीस डिसेंबर तसेच दिनांक पाच ते सात जानेवारी हे दिवस या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल असतील. अर्थात या दरम्यान या मेष राशीच्या व्यक्तींनी आपली महत्वाची कामे टाळावीत व दिनांक एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर तसेच दिनांक एकतीस डिसेंबर तसेच दिनांक एक ते चार जानेवारी व दिनांक अकरा व बारा जानेवारी या दरम्यान हे दिवस मेष राशीच्या व्यक्तींना अनुकूल राहतील. या दरम्यान आपली महत्वाची कामे मेष राशीच्या व्यक्तींनी करावी. यानंतर आपण वृषभ राशीला हे धनु राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. या वृषभ राशीसाठी चतुर्थेश सूर्य अष्टम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे वृषभ राशीसाठी सूर्याचे भ्रमण थोडेसे प्रतिकूल राहील. अर्थात इतर ग्रह गुरु हा ग्रह वृषभ राशीमधूनच या दरम्यान भ्रमण करत असल्यामुळे शुभ ग्रह, तसेच वृषभ राशीच्या तृतीय स्थानातून मंगळ हा ग्रह भ्रमण करत असल्यामुळे हे गुरु व मंगळाचे भ्रमण तसेच शनीचे दशम स्थानातील कुंभ राशीतील भ्रमणही वृषभ राशीसाठी अनुकूल असल्यामुळे सूर्याचे तितकेसे प्रतिकूल परिणाम वृषभ राशीसाठी जाणवणार नाहीत. परंतु हा अष्टम स्थानातील सूर्य तितकेसे शुभ परिणाम कोणत्याही राशीला देत नसल्यामुळे, अर्थात चतुर्थेश सूर्य अष्टमातून भ्रमण करत असल्यामुळे या वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या आईच्या आरोग्याची काळजी लागेल. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींच्या सौख्याची हानी होण्याची शक्यता आहे. तसेच दगदग वाढण्याची शक्यताही या वृषभ राशीच्या व्यक्तींची राहील. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना शेअर मार्केटमधून चांगल्या प्रकारे आर्थिक लाभही होतील. या वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आर्थिक लाभ चांगले होतील, परंतु नोकरी व्यवसायामध्ये दगदग वाढेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना आपले आरोग्याचीही काळजी घेणे फायद्याचे ठरेल. अर्थात आरोग्याच्या थोड्याशा तक्रारी या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना जाणवतील. अर्थात या वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान दिनांक वीस डिसेंबर, एकवीस डिसेंबर तसेच दिनांक तीस डिसेंबर व दिनांक एकतीस डिसेंबर तसेच दिनांक आठ जानेवारी व नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस हे दिवस या वृषभ राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल राहतील व दिनांक सतरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर तसेच दिनांक चोवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर तसेच दिनांक दोन जानेवारी ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक बारा जानेवारी व दिनांक तेरा जानेवारी हे दिवस वृषभ राशीसाठी अनुकूल राहतील. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्वाची कामे करावीत. यानंतर मिथुन राशीला हे धनु राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा आपण घेऊया. मिथुन राशींच्या व्यक्तींच्या तृतीय सूर्य सप्तम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात सप्तम स्थानातील सूर्याचे भ्रमण तितकेसे शुभ परिणाम देत नाही. त्यामुळे या दरम्यान हा सूर्य मिथुन राशींच्या व्यक्तींच्या वैवाहिक सौख्यावर प्रतिकूल परिणाम करेल. तसेच या दरम्यान मिथुन राशींच्या व्यक्तींच्या गुरु हा ग्रह बाराव्या स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे, तसेच मंगळ ग्रह द्वितीय स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे, तसेच मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध हा ग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींच्या या दरम्यान षष्ठ व सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या थोड्याशा तक्रारी जाणवण्याची या महिन्यामध्ये शक्यता राहील. तसेच या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींच्या नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा अडचणी वाढण्याची शक्यता राहणार आहे. या मिथुन राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान दिनांक बावीस डिसेंबर ते दिनांक चोवीस डिसेंबर तसेच दिनांक एक जानेवारी, दोन जानेवारी तसेच दिनांक दहा जानेवारी व दिनांक अकरा जानेवारी या दरम्यान आपली महत्वाची कामे टाळावीत. हे दिवस या मिथुन राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल आहेत. व दिनांक अठरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर तसेच दिनांक सत्तावीस डिसेंबर ते दिनांक एकोणतीस डिसेंबर, त्याचप्रमाणे दिनांक पाच जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस हे दिवस या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना अनुकूल राहतील. या दरम्यान त्यांनी आपली महत्वाची कामे करावी. यानंतर कर्क राशीला या धनुराशीत सूर्याची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आपण घेऊया. कर्क राशीला धनुराशीतील सूर्य हा षष्ठ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या सूर्यभ्रमणाचे शुभ परिणाम नक्कीच जाणवतील. त्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील, तसेच नोकरी व्यवसायामधील त्रास कटकटी कमी होतील. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभही चांगल्या प्रकारे होतील. या दरम्यान धनेश सूर्य द्वितीय स्थानाचा मालक सूर्य ग्रह हा षष्ठ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान एखादा कर्क राशीचा व्यक्ती जर कर्ज घेणार असेल तर कर्ज मंजूर होण्याचे योग सुद्धा या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना येतील. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींच्या गुरु हा ग्रह लाभ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे आर्थिक लाभही या कर्क राशीच्या व्यक्तींना चांगले होतील. सर्व बाजूने विचार करता या कर्क राशीच्या व्यक्तींना हे सूर्याचे भ्रमण शुभ परिणाम देईल. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना दिनांक सोळा डिसेंबर, सतरा डिसेंबर, दिनांक पंचवीस डिसेंबर व दिनांक सव्वीस डिसेंबर तसेच दिनांक तीन जानेवारी, चार जानेवारी, पाच जानेवारी व दिनांक बारा जानेवारी व दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी आपली महत्वाची कामे करू नयेत हे दिवस आहेत. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींनी दिनांक एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर तसेच दिनांक तीस डिसेंबर त्याचप्रमाणे दिनांक सात जानेवारी ते दहा जानेवारी या दरम्यान आपली महत्वाची कामे करावीत. हे दिवस या कर्क राशीच्या व्यक्तींना अनुकूल राहतील. यानंतर आपण सिंह राशीला या धनुराशीतील सूर्याची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. सिंह राशीच्या लग्नेश सूर्य हा पंचम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच सिंह राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच सिंह राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच नोकरी व्यवसायामधील कटकटीही या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना कमी जाणवतील. त्याचप्रमाणे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभही चांगल्या प्रकारे होतील. परंतु या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना मंगळ ग्रहाचे व शनी ग्रहाचे भ्रमण व राहू केतू ग्रहाचे भ्रमण तितकेसे शुभ नसल्यामुळे तितकेसे शुभ परिणाम या सिंह राशीच्या व्यक्तींना या दरम्यान जाणवणार नाहीत. परंतु हा धनुराशीतील सूर्य सिंह राशीसाठी नक्कीच दिलासादायक ठरेल. या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी दिनांक अठरा डिसेंबर, दिनांक एकोणीस डिसेंबर तसेच दिनांक अठ्ठावीस डिसेंबर, दिनांक एकोणतीस डिसेंबर तसेच दिनांक पाच जानेवारी, सहा जानेवारी, सात जानेवारी या दरम्यान आपली महत्वाची कामे करू नयेत. हे दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल राहतील. त्याचप्रमाणे दिनांक सोळा डिसेंबर, दिनांक बावीस डिसेंबर ते दिनांक सव्वीस डिसेंबर तसेच दिनांक एकतीस डिसेंबर, त्याचप्रमाणे दिनांक एक जानेवारी, दोन जानेवारी, दिनांक तीन जानेवारी व दिनांक नऊ जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी आपली महत्वाची कामे करावीत. हे दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना अनुकूल राहतील. यानंतर आपण कन्या राशीला हे धनुराशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानातून हे सूर्यभ्रमण होत असल्यामुळे तितकेसे शुभ परिणाम या कन्या राशीला या सूर्यभ्रमणाचे जाणवणार नाहीत. परंतु कन्या राशीच्या कन्या राशीसाठी या दरम्यान गुरुचे, शनीचे व मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तितकेसे शुभ अशुभ परिणामही या दरम्यान कन्या राशीला जाणवणार नाहीत. परंतु कन्या राशीला या दरम्यान आपल्या आरोग्याची चिंता जाणवण्याची शक्यता आहे. या बाराव्या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह चतुर्थ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचा आळस वाढेल. अर्थात कन्या राशीचे आरोग्यही थोडेसे आरोग्याच्या तक्रारीही या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना जाणवतील. तसेच सौख्याची हानी करणारा हा सूर्य ठरेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या मातेच्या आरोग्याची काळजी घ्यावी. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले होतील, परंतु नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा कटकटी वाढण्याची शक्यता या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना राहील. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याचीही काळजी घेणे फायदेशीर ठरेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी दिनांक वीस डिसेंबर, एकवीस डिसेंबर, दिनांक बावीस डिसेंबर तसेच दिनांक तीस डिसेंबर व दिनांक एकतीस डिसेंबर व दिनांक आठ जानेवारी व दिनांक नऊ जानेवारी या दरम्यान आपली महत्वाची कामे करू नयेत. हे दिवस कन्या राशीसाठी प्रतिकूल राहतील व दिनांक सोळा डिसेंबर ते अठरा डिसेंबर तसेच दिनांक पंचवीस डिसेंबर ते दिनांक अठ्ठावीस डिसेंबर, त्याचप्रमाणे दिनांक तीन जानेवारी ते पाच जानेवारी तसेच दिनांक बारा जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हे दिवस कन्या राशीसाठी अनुकूल राहतील. अर्थात या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावी. यानंतर याच व्हिडिओच्या आपण दुसऱ्या भागामध्ये तूळ राशी ते मीन राशी या व्यक्तींना या धनुराशीतील सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.